नमस्कार, मी सुप्रिया, महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आजचा आपला विषय आहे वास्तुदोष निवारण आणि साधे सोपे उपाय आणि या विषयावर आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत vastu specialist doctor Makarand Sardeshmukh sir. Sir, तुमचं महाराष्ट्र कॉलिंगमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सरांविषयी सांगायचं झालं, सरांनी वास्तुशास्त्र या विषयामध्ये PhD केली असून गेली 15 वर्ष सर या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. तसंच भारताबाहेरही वास्तुशास्त्रावर सर कन्सल्टिंगसाठी जात असतात. सरांचा वास्तुतथास्तु नावाचा ट्रेडमार्क आहे आणि तुम्हाला जर आजच्या विषयासंदर्भात काहीही प्रश्न किंवा तुमच्या मनात काहीही शंका असेल, तुम्ही आम्हाला जरूर फोन करू शकता. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 02266843333. सर, आजचा जो आपला विषय आहे वास्तुदोष निवारणासाठी साधे सोपे उपाय. जनरली आपण प्रत्येक भागामध्ये तुम्ही साधे सोपे उपाय देत असता प्रत्येकाला, विना खर्चिक असे हे खरं तर उपाय असतात.
हो, करेक्ट.
सर, काय सांगाल आजच्या विषयासंदर्भात?
आता आजचा जो कार्यक्रम आपला आहे तो वास्तुदोष निवारण आणि साधे सोपे उपाय या बाबतीतला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, वास्तुदोष जे आहे ते नकारात्मक ऊर्जा ही बांधकामात झालेल्या चुकांमुळे आणि आपण घरामध्ये कोणती वस्तू कुठे ठेवतो यामुळे निर्माण होऊन जातं. आणि वातावरणामध्ये काही जर परिणाम होत असतील आजूबाजूच्या परिसरातील तर त्याचा इफेक्ट देखील आपल्या घरावरती आणि घरातल्या अंतर्गत सर्व वस्तूंवरती आणि घरातल्या माणसांवरती होत असतो. याच्या अंतर्गत दोष आणि बांधकामातले दोष याच्यावरती योग्य तज्ज्ञाचा सल्ल्याने त्याच्यावरती उपचार करणं खूप गरजेचं आहे. तरीसुद्धा आपल्याला साधे छोटे छोटे उपाययोजना करून देखील आपल्याला सुखसमृद्धी कशी मिळवता येते आपण हे कार्यक्रमातून आता ऐकतोय. पहिल्यांदा आपण आपलं घर हे रंगरंगोटी छान करायची आहे. घराला कुठेही तुम्ही भेगा पडलेल्या आहेत, रंग उडालेला आहे, त्यानंतर सिमेंट असं कुठेतरी पडलेलं आहे, अशा पद्धतीने घराच्या भिंती ठेवू नका. घरांच्या भिंती ही तुमची त्वचा आहे आणि त्यामध्ये पडलेल्या चिरा किंवा त्याला जर उडालेला रंग असेल तर तो नकारात्मक ऊर्जा तयार करतो. साध्या सोप्या उपाययोजनामध्ये पहिल्यांदा तुमच्या घराला दर 6 वर्षांनी तरी रंगकाम करणं खूप महत्त्वाचं आहे. फरशा तुटल्या असतील तर फरशा व्यवस्थित बसवून घ्या. तुम्हाला घर एका अपत्यप्रमाणे सांभाळायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर 2 मुलं असतील तर तिसरा मुलगा म्हणजे तुमचं घर आहे. वास्तू ही अपत्याप्रमाणे असते. आपण लहान बाळ जसं सांभाळतो तसं ह्या मुलाला देखील सांभाळणं गरजेचं आहे.
सर, जसं तुम्ही सांगताय की फरशांना काही वेळेला तडे गेलेले असतात, तसं आपल्याला पाहायला मिळतं की काही वेळेला आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा वरच्या बाजूला कन्स्ट्रक्शन चालू असतं आणि त्याच्यामुळे भेगा पडतात घराला.
बरोबर, करेक्ट. हो, बरोबर.
तर या ज्या भेगा असतात त्या देखील बुजवणं फार महत्त्वाचं आहे सर.
हो, 100%. कारण तुमच्या घराला जर चिरा पडल्या असतील, भेगा पडल्या असतील तर ते दुर्भाग्याचं लक्षण आहे. कुठलाही आघात होत असेल तर तुम्हाला त्याचं लक्षण पहिल्यांदा वास्तू किंवा निसर्ग दाखवतो. त्यावेळेला तुम्ही अलर्ट होणं गरजेचं आहे. साध्या सोप्या उपायामध्ये तुम्हाला रोज सकाळी ओम नमो भगवते वास्तुदेवताय नमः हा मंत्र जप 108 वेळेला सकाळच्या वेळात करायचा आहे.
आणि मंगळवारी देखील तुम्ही वास्तूची पूजा करायची. तुम्हाला जे घर आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. रोज गायत्री मंत्राची सीडी घरामध्ये लावत चला. मी जे तुम्हाला खडेमिठाच्या उपाययोजना सांगितल्यात त्याही रेग्युलर करायच्या आहेत.
बरोबर.
घरामध्ये तुम्ही मंत्र जप करणे, गणेश पूजन वर्षातून करणे, घराची वास्तुशांत झाली नसेल तर वास्तुशांत करून घेणे. आणि हे कन्फ्युजन आहे की वास्तुपुरुष कुठे स्थापन करायचा, तर वास्तुपुरुष घराच्या आग्नेय दिशेला स्थापन करायचा. शास्त्रामध्ये त्याचं डोकं ईशान्येला सांगितलं म्हणून काही लोकांचं कन्फ्युजन होतं की तो ईशान्येला स्थापन केला जातो.
अच्छा.
तर घराची दक्षिण आणि उत्तर, दक्षिण आणि पूर्व दिशा ज्या ठिकाणी मिळते काटकोनात, तिथे आग्नेय दिशा असते. त्या ठिकाणी वास्तुपुरुष हा स्थापन करायचा. त्याच्याबरोबर सूर्यप्रतिमा, शलाका, पंचरत्न असा सेट येतो. वास्तुशांतीच्या वेळेला ही स्थापन करायची. ग्रहदोष निवारण आणि गृहदोष निवारण जेव्हा माणसाचं होतं तेव्हा खरंच चांगलं आयुष्य त्याला दिसायला सुरुवात होऊन जातं. त्यामुळे घरामध्ये गणेश पूजन करणे, वास्तुशांत करणे, वास्तुशांतीचा पाठ असतो त्याची सीडी मिळती, रोज लावू शकता तुम्ही रेग्युलरली.
बरोबर.
या सगळ्या उपायाद्वारे आपल्याला प्रगती
बरोबर. म्हणजे माझ्या मते सर, आपण जर रोजच्या ज्या घडामोडी आपल्या आयुष्यात घडतात किंवा आपल्या चहूबाजूंनी ज्या घडत असतात त्या फार महत्त्वाच्या ठरतात आणि याच्यातून ज्या पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला मिळत असतात त्याच्यावरूनच ठरतं की तुमचं घर सुख समृद्धीमय असं राहू शकतं की नाही.
खूप महत्त्वाचे आहेत.
आपण आपल्या कार्यक्रमाचा पहिला फोन घेतो. आपल्याशी रोहिणी बोलतात औरंगाबादहून. रोहिणी, आपला काय प्रश्न आहे?
हॅलो, नमस्कार.
नमस्कार, बोला.
माझा प्रश्न असा आहे की आम्ही ज्या वास्तूमध्ये राहतोय, 12 वर्षापासून राहतोय या वास्तूमध्ये, आणि नैऋत्येला कट आहे, जिना आहे त्या बाजूला, पश्चिमेला मुख्य दरवाजा आहे.
हं. हं, हं. हं, हं.
बरं,
हं.
पण ह्या घरात म्हणावी तशी प्रगती झाली नाही आणि मला स्वतःला, मी आधी वर्किंग होते, पण मला 2 वेळा जॉब सोडायची वेळ आली.
हं, हं.
या
तुमचं टॉयलेट हे पूर्व ईशान्य आग्नेयाला नक्कीच गेलं असणार, बरोबर?
नाही, दक्षिण दिशेला टॉयलेट आणि बाथरूम आहे, दक्षिणेला आहे.
मध्य दक्षिणेत आहे. खूप उत्तम. तुमच्या घराचा दरवाजा पश्चिमेला आहे आणि नैऋत्य दिशेमध्ये जिना आणि कॉर्नर कट आहे सांगताय ना तुम्ही, बरोबर.
हां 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 हां.
त्यामुळे तुमच्या घरातल्या कर्त्या पुरुषाची बेडरूम नैऋत्य दिशेला येत नाहीये.
हो, बरोबर आहे.
घरामध्ये कुठलीही गोष्ट न टिकणे असं तुम्हाला पहिल्यापासून जाणवत असेल, बरोबर?
हं, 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 हं.
आजारपण अशा अनेक गोष्टी ह्या त्या ठिकाणी येतात.
हं, हं, हं.
आता बहुतेक लोकांचा गैरसमज नैऋत्य दिशेला जडत्व ठेवायचं म्हणून तिथे नैऋत्य दिशेमध्ये जिना घेतला जातो, पण एक कळत नाही की नैऋत्य दिशेमध्ये जिना घेतला की तिथे बेडरूम जाते. घरातला कर्त्या पुरुषाची बेडरूम घराच्या साऊथ वेस्ट म्हणजे नैऋत्य दिशेमध्ये पाहिजे.
हं, हं, हं.
त्यामुळे यांच्या घरामध्ये एकतर प्रवेश आहे तो पश्चिम दिशेचा आहे, म्हणजे वेस्ट एंट्री आहे.
बरं. हं, हं.
मावळतीचा सूर्य कुठे उगवतो? पूर्वेला.
पूर्वेला.
मावळतो पश्चिमेला, त्याची एंट्री आहे. त्यामुळे यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये लेट, उशिरा होणे आणि घरामध्ये कुठलीही गोष्ट न टिकणे अशा गोष्टी होतात. त्यांना साध्या सोप्या उपायामध्ये तुमच्या घराची उत्तर पूर्व दिशा थोडीशी हलकी करा.
दक्षिणेला टॉयलेट ते अतिशय उत्तम गोष्ट आहे, परंतु नैऋत्य दिशेमध्ये जेवढं तुम्ही जडत्व टाकाल तेवढं तुम्हाला छान राहील. आणि पश्चिम दिशेमध्ये तुम्ही जास्तीत जास्त जडत्वही टाकायचं आहे. ब्ल्यू रंगाचा वापर करा आणि दारात काही अडथळा असेल तो नक्की दूर करा आणि एकदा वास्तू कन्सल्टिंग करून आपल्याला त्या बाबतीत छान मार्गदर्शन घेता येऊ शकतं.
नक्कीच सर, आत्ता खरं तर श्रावणाचा महिना चालू आहे, तर श्रावणामध्ये देखील आपण काही असे साधे सोपे उपाय करू शकतो की जेणेकरून आपल्या घरामध्ये छान सुख समृद्धी नांदू शकते.
हो, येस, नक्की. श्रावण हा जो महिना आहे तो अक्षरशः प्रत्येक व्यक्ती याची वाट बघत असतो. श्रावण महिन्यामध्ये आपण घरामध्ये बदल करावे, घरामधल्या सर्व काही आपण सत्यनारायणाची पूजा करू शकतो. आपल्याला जे जे काही धार्मिकतेचे अंश घरामध्ये या श्रावणाच्या महिन्यात पेरता येतील ते पेरा, म्हणजे तुम्हाला सुखसमृद्धीची फलप्राप्ती वर्षभर मिळत राहते. श्रावणामध्ये सत्यनारायण करणे, इतर पूजा करणे ह्या सर्व गोष्टी चांगल्या आहेत, परंतु सध्या वास्तुशांतीचे मुहूर्त नसल्यामुळे वास्तुसंदर्भात काही करता येत नाही. यामध्ये श्रीयंत्र स्थापन करू शकता, तुम्हाला देवीदेवतांची पूजाही करता येऊ शकते. याचबरोबर घरामध्ये काही बदल करायचे असतील तेही तुम्ही छान करू शकता, ज्याद्वारे शुभ कालावधीमध्ये केलेलं प्रत्येक काम हे शुभ तत्व आपल्याला लाभदायी ठरतं.
करू शकतो, बरोबर.
त्यामुळे शुभ तत्वांचा वापर हा आपल्याला करणं गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच. खरं तर हे शुभ तत्व काय आहेत आणि त्याबरोबरीने आपण सरांच्या अपॉइंटमेंट्स कशा घेऊ शकतो या सगळ्या विषयी आपल्याला माहिती जाणून घ्यायची. मात्र इथे आपण घेतो एक छोटासा ब्रेक. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. वास्तुदोष निवारणासाठी करायचे साधे सोपे उपाय या विषयावर आज आपल्याला मार्गदर्शन करतात डॉक्टर मकरंद सरदेशमुख सर. आपण एक फोन घेतोय साताऱ्याहून, आपल्याशी अंजली बोलतात. अंजली, आपला काय प्रश्न आहे? नमस्कार अंजली.
नमस्कार.
हां बोला.
मला एक प्रश्न विचारायचा आहे की माझं किचन आहे तो नैऋत्य कोपऱ्यात आहे.
तुमचा आवाज येत नाही अंजलीजी व्यवस्थित.
माझा किचन आहे तो नैऋत्य कोपऱ्यात आहे.
बरं बरं.
हां.
आणि ना ते पण नैऋत्याच्या अलीकडे आहे, नैऋत्य कोपऱ्यात सेफ्टी टँक.
नैऋत्य दिशेमध्ये सेप्टिक टँक आहे.
हां, म्हणजे टॉयलेटचा जो सेफ्टी टँक आहे तो नैऋत्येला आहे.
बरं, घरामध्ये आजारपण कितपत आहे तुमच्या?
आजार पण काही नाही आहे, पण थोडं धंद्यात थोडा तोटा झाला.
बरं, व्यवसायामध्ये लोकांकडनं फसवणूक झाली किंवा पैसे अडकले?
पैसे अडकले नाही, थोडं नुकसान शेतात झालं आम्हाला.
बरं बरं, ओके. तुमच्या घराचा एंट्रन्स कोणत्या दिशेला आहे?
काय पूर्वेला आहे.
पूर्वेला आहे. ओके.
हां
तुमच्या घराचा एंट्रन्स शुभ दिशेला आहे, पण नैऋत्य दिशेमध्ये असणारी जी टाकी आहे ती टाकी तुम्ही नक्कीच बदल करून घ्या. वायव्य किंवा मध्य पश्चिमेमध्ये करून घ्या. नैऋत्य दिशेमध्ये येणारं टॉयलेट हे पुढे जाऊन आघात करणारं असतं. आत्ता जो काही छोटासा तोटा तुम्हाला दिसतोय धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये झालेला, तर तो ब्लिंकिंग आहे, म्हणजे तुम्हाला होणाऱ्या आघातांची थोडीशी सुरुवात आहे. त्यामुळे आपण विषाची परीक्षा कधी करायची नाही. ज्या आज जवळपास ह्या जे काही हजारो क्लायंट्स आहेत त्यामध्ये नैऋत्य दिशेला जिथे अंडरग्राऊंड पाण्याची टाकी, सेप्टिक टँक आणि टॉयलेट जिथं जिथं दिसलेलं आहे तिथे आघातांची मालिका ही चालूच राहिलेली आहे. त्यात जेव्हा बदल केलेत तेव्हा खरी सुखसमृद्धी दिसते. त्यामुळे त्यांना कधीही त्यांनी या बाबतीत रिस्क घेऊ नये. नैऋत्य दिशेवरच्या सेप्टिक टँकला, अंडरग्राऊंड पाण्याच्या टाकीला किंवा बोरिंगला कुठलेही साधे सोपे उपाय करायचे नाही. बदल करणे हाच महत्त्वाचा त्याच्यावरती उपाय.
उपाय आहे. बरोबर. म्हणजे हा जो
कारण दक्षिणेला आणि पश्चिम म्हणजे नैऋत्य दिशा ही भक्कम आहे, त्या ठिकाणी पृथ्वी तत्व आहे, रॉक एलिमेंट आहे, त्या ठिकाणी कधीही खड्डा, बोरिंग, पाणी चालत नाही.
बरोबर. नाही.
याला कुठल्या उपायाने चेंज करणे हा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे.
बरोबर. सर, वास्तू कन्सल्टेशनसाठी तुम्हाला कसं अप्रोच करायचं जर आपल्या प्रेक्षकांनी करायचं असेल आणि नाव नोंदणी कुठे करावी सर?
येस, नक्कीच तुम्हाला वास्तू स्पेशालिटी कन्सल्टिंग माझ्याकडनं मिळेल. तुम्ही माझ्या ऑफिसला फोन करून वास्तू व्हिजिटसाठी नाव नोंदणी करू शकता. वास्तू व्हिजिटला मी स्वतः तुमच्या घरी येतो. संपूर्ण 1 तास वेळ माझ्याकडून तुम्हाला वास्तू व्हिजिटसाठी मिळतो. तुमच्या प्रश्नांचं, समस्यांचं निराकरण, वास्तू बघून संपूर्ण रिपोर्टिंग आणि अत्याधुनिक यंत्राद्वारे वास्तूचं ॲनालायझिंग, फॉल्ट फाइंडिंग आपण स्वतः करतो. यामध्ये आपल्याला वास्तूच्या दोषांचं आपल्याला ॲनालायझिंग नाही झालं तर आपल्याला त्याचे उपचार करता येत नाहीत. त्यामुळे हे डाउजिंग रॉड्स या पद्धतीने कुठे निगेटिव्ह एनर्जी आहे, घरात कुठे जिओपॅथिक स्ट्रेस आहे, कुठल्या अपोजिट एलिमेंट डिस्टर्ब झालेले आहेत, हे सगळं याद्वारे कळतं. त्यानंतर ना मेड इन पॅरिसचा हा लॅकर अँटीना, हा लॅकर अँटीना आपण यूज करतो. हा लॅकर अँटीना घरामध्ये कुठे जिओपॅथिक स्ट्रेस आहे, निगेटिव्ह लाईन्स गेलेले आहेत, कोणत्या ठिकाणी कोणत्या समस्या आहेत याचं निराकरण आपल्याला या लेकर अँटीनाद्वारे केलं जातं. आणि हा अतिशय व्हेरी इम्पॉर्टंट डिव्हाइसेस आहे वास्तुदोष आपल्याला फॉल्ट फाइंडिंग काढण्यासाठी. कारण जिओपॅथिक स्ट्रेस GS म्हणजे जमिनीमधील निगेटिव्ह एनर्जी ओळखण्यासाठी याचा उपयोग केला जातो आणि वास्तुदोष जे आहेत त्याला परफेक्टली अनालाइज करून आपण त्याच्यावरती उपचार देतो. याच बाबतीमध्ये मी जिओपॅथॉलॉजिस्ट ही डिग्री घेतलेली आहे. युरोप इथे 1.5 महिना याचा मी इन्स्टिट्यूट ग्रीक जिओपॅथॉलॉजी इन्स्टिट्यूटमध्ये मी ही डिग्री घेतलेली आहे जिओपॅथॉलॉजिस्ट म्हणून, आणि याचा वापर मी खूप छान पद्धतीने क्लायंटच्या उपयोगासाठी करतो. जिओपॅथॉलॉजिस्ट ही डिग्री भारतात फक्त माझ्याकडे आहे. ग्रीकला म्हणजे युरोपला जाऊन ही मी डिग्री घेतलेली आहे आणि याचा फायदा आपल्याला वास्तूच्या फॉल्ट फाइंडिंग अनालायझिंगसाठी होतो. भारतात एकमेव असं इन्स्ट्रुमेंट माझ्याकडे आहे ज्याचा वापर हा आपल्याला, याला बायोटेन्सर असं म्हणतात.
ओके.
घरात कोणकोणत्या पद्धतीची कुठे निगेटिव्ह एनर्जी आहे ही याद्वारे सगळी अनालाइज केली जाते. यामध्ये शुभ अशुभ तत्व आपल्याला ओळखता येतात. या अत्याधुनिक पद्धतीच्या सर्व फॉल्ट फाइंडिंग इन्स्ट्रुमेंटद्वारे मी वास्तू कन्सल्टिंग करतो आणि याचा फायदा हा काय होतो की मायन्यूट वर्किंग, अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधल्या समस्या देखील आपल्याला समजतात प्रॉपर. आणि त्यामुळे काय होतं की अनालायझिंग जर चांगलं झालं तर आपण त्याच्यावरती उपचार चांगले देऊ शकतो.
नक्कीच.
त्यामुळे नेहमी वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा, नवीन तंत्रज्ञानाचा वापर मी माझ्या कन्सल्टिंगमध्ये करत असतो. माझ्या ऑफिसला फोन करून तुम्ही नाव नोंदवा. आत्ता वास्तू व्हिजिटसाठी नंबर जे डिस्प्ले होत आहेत, ऑफिसचा नंबर आहे 9822773336, 02024336663 आणि वेबसाईट vastutathastu.com यावरती जाऊन तुम्ही वास्तू व्हिजिटसाठी फॉर्म भरू शकता. तुम्हाला माझं कन्सल्टिंगसाठी नाव नोंदणी करता येऊ शकते.
नक्कीच. सर, आजकालच्या कन्स्ट्रक्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जे घरं असतात ते वास्तूनुसार बांधलेले नसतात.
हो, बरोबर.
त्याच्यामुळे अनेकांना प्रश्न पडतो की आपली जी बेडरूम असते ती नेमकी कुठे असावी.
हो, नक्कीच.
सर, काय सांगाल याविषयी?
हा तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की तुमची बेडरूम कुठे आहे यावर तुमचं आयुष्य हे लक्षात ठेवा. बिल्डरनी तुम्ही जे काही बेडरूम दिली आहे ती बेडरूम कुठे येते पहिल्यांदा बघा. बिल्डरनी मास्टर बेडरूम म्हणून ईशान्य दिशेची बेडरूम दिली तर ईशान्य दिशेच्या बेडरूममध्ये तुम्ही झोपू नका. घरातला कर्ता पुरुष हा ताकदवान पोलादी बनण्यासाठी तत्व घरामध्ये कोणतं कुठे आहे त्यानुसार त्या गोष्टी आहेत. कारण वास्तुशास्त्र हा तत्वांचा खेळ आहे. आग्नेयला आग्नेय, ईशान्येला पाणी आहे, वायव्येला धातू आणि मेटल आहे आणि नैऋत्य दिशेला दगड आहे.
हं, हं, हं.
ईशान्य दिशेची बेडरूम अतिशय घातक ठरू शकते घरातल्या कर्त्या पुरुषांसाठी. याचं कारण असं आहे, इथे देखील शास्त्र आणि सायन्स जोडलेलं आहे. लक्षात घ्या, आपण आपल्या बोटाला, अंगाला हात लावला तर आपलं हात गरम लागतो एव्हरी टाईम, कोणाचाही असू दे.
हं, हं.
जे जिवंत व्यक्ती आहे त्याचा हात नेहमी गरम असतो, उष्ण असतो, करेक्ट.
बरोबर. गरम. हं, हं.
हा उष्ण देह आपण जेव्हा ईशान्य दिशेच्या जलतत्वाच्या ठिकाणी रात्रीचे 8 तास झोपून ठेवतो तेव्हा काय होतं, आपल्या बॉडीमधली हीट एनर्जी ॲब्झॉर्ब होते. कारण ईशान्य दिशेला जलतत्व आहे. जलतत्वाच्या ठिकाणी म्हणजे बर्फाच्या लादीवर तुम्ही झोपलात तर काय होणार, तुम्हाला आजारपण होणार. Is a slow poisoning, same technique हे ईशान्य दिशेला होतं.
हो.
आता ईशान्य दिशेला जलतत्व कसं आहे, घरात तर कुठे पाणी दिसत नाहीये, हा देखील सायन्स आहे. सूर्य कुठे उगवतो? पूर्वेला, पश्चिमेत मावळतो. तो कसा ट्रॅव्हल्ड होतो? पूर्व, आग्नेय, दक्षिण, नैऋत्य, पश्चिमेमध्ये मावळतो. सूर्य उत्तर आणि ईशान्य प्रभागामध्ये कमी प्रभाव देतो, म्हणजे तिथे शीतलता असते, उष्णता नसते. उष्णता कुठे असते? दक्षिण, पश्चिम, नैऋत्य ठिकाणी असते. मग तुमच्या बॉडीची एनर्जी ॲब्झॉर्ब करण्याचं काम ईशान्य दिशा करते. कारण बघा, अग्नीला विझवतो तो पाणी, आणि तुमच्या शरीरामध्ये अग्नितत्व आहे. प्रत्येकाचे बॉडी टेम्परेचर हे गरम आहे. तुम्ही ईशान्य दिशेला जर झोपत असाल जलतत्वाच्या ठिकाणी तर तुमचं बॉडी टेम्परेचर, हीट एनर्जी ईशान्य दिशा खेचून घेते आणि तुम्हाला दुर्बळ करते.
बरोबर.
आजारपण आणते, डिप्रेशन आणतं, चिडचिड वाढवते आणि अपयशी ठरतं. रोज आरोग्याच्या तक्रारी. म्हणून मी प्रत्येक व्यक्तीला सांगतो की घरात ईशान्य दिशेला झोपू नका.
बरोबर.
तुमच्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन ठेवण्याचं काम कोण करतं तर घराची दक्षिण आणि नैऋत्य दिशा. कारण सूर्य महाराज हे बरोबर सकाळी 11:30 ते 3:30 वाजेपर्यंत प्रखर दक्षिणेकडे प्रभावित असतात. दक्षिणेचं जे कडक ऊन असतं त्यामुळे दक्षिण दिशेला ऊब असते आणि ही जी ऊब आहे ते आपल्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन ठेवतं. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही घराच्या दक्षिण, पश्चिम आणि नैऋत्य दिशेला असणाऱ्याच बेडरूममध्ये झोपायचं आहे. अदरवाईज तुम्ही ईशान्य, उत्तर किंवा मध्यपूर्वेच्या बेडरूममध्ये झोपलात तर तुम्हाला सर्व प्रकारच्या संकटांचा सामना करावा लागेल, आजारपण येईल आणि तुम्ही रोज फक्त दवाखान्याची बिलं भरणार आहात.
म्हणजे खरं तर या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण आपल्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जसं आता आपल्याला सरांनी इथे सांगितलेलं आहे की या ज्या साध्या सोप्या जे उपाय आहेत ते आपण केले पाहिजेत. आपण एक फोन घेतोय, आपल्याशी अरुणा बोलताय सांगलीहून. अरुणा, आपला काय प्रश्न आहे?
माझा असा प्रश्न आहे की आमच्या घरात जरा पैशाचे प्रॉब्लेम होतात. नवीन वास्तू बांधलेली आहे नोव्हेंबरमध्ये 13 साली.
बर,
अच्छा,
हॅलो,
बोला बोला, येतोय आवाज, येतोय
हां बोला ना, बोला.
नमस्कार.
तुमचा.
हां हां, मग आमची घर नोव्हेंबरमध्ये बांधलेलं आहे 13 साली आणि घरात जरा.